नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या JK भाऊ या ऑफिशियल चॅनलवर. तर बघा मित्रांनो, आज आईसोबत <clears throat> भाजी निसतोय. हा, हे कशाची आहे भाजी? तांदूळ कुंदळा आहे नाही? कशाची आहे?
तांदूळ.
तांदूळ का? ही तांदूळक्याची भाजी आहे. केवढ्याला आणली आई?
20 रुपये.
20 रुपयाला जुडी एक. आणि ही शेपू?
15.
15 रुपये. ही तांदूळकाची <clears throat> जी जुडी आहे ही 20 रुपयाला आणली आहे, म्हणजे 40 रुपयाची आणली आहे दोन अशा. आणि ही शेपू ही आणली आहे 15 रुपये, बरोबर. ही आमची मम्मी, आई. आहे की नाही?
बाजरीच्या भाकरी करायच्या.
हां,
बाजरीच्या भाकरी.
बाजरीच्या भाकरी आणि तांदूळक्याची <clears throat> भाजी ही चांगला बेत आहे आज, बरोबर. आता ही सोडू का? हां, दोन करायच्यात ना? आता ही पण सोडतो. मोकळ केली आहे इधर. माझी आवडतीची भाजी म्हणजे तांदूळ कुंदळा, तांदूळ का सगळ्यात माझी आवडतीची भाजी. ही थोडी कमी आवडती <laughs> आणि थोडी जास्त आवडती. शेंडे शेंडे घ्यायचे का? काय काय पिवळे पिवळे येतं का याच्यात?
पिवळं काढून टाक.
साईडला कुठं पिवळे? मी दिसलं पाहिजे ना. हे बघा मित्रांनो, दिसलं मी आहे का नाही?
तांदूळ का सळकडीला तांदूळकाच म्हणतात का काही वेगळं नाव आहे? हां, तांदूळकाच सगळीकडं. आणि हे कोणत्या कोणत्या मोसममध्ये आई?
आता ह्याच मोसममध्ये असते.
ह्याच मोसममध्ये, पावसाळ्यात नाही. श्रावणी लय अडली तिकडं, म्हणजे उन्हाळ्यामध्येच असते समजा, पावसाळ्यात नाही. तांदूळ का पण लय भारी टेस्ट लागते ज्वारीची भाकर आणि तांदूळक्याची भाजी. कसं साफ केलं आहे ना बघा हे. टाकू तिकडं.
तू बी निसू लाग.
मग निसालन मी. हे काय एक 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 पान काढतो ना, मोबाईल आहे ना हातामध्ये आई साहेब, त्याच्यामुळं. आता हे बघा, श्रावणी आली भाजी निसायला. <laughs> भाजी निसाली श्रावणी. हा
उशीर व्हायला, निसू लाग.
धर धर.
मला नको बापा निसू.
ती पाय कशी पाहिली. धर ही भाजी धर.
खाईन.
धर भाजी. अरे खाली खायचं नाही, निसायची. तिला बनवून खायची असती, कच्ची नसतेत खात. श्रावणी आता <clears throat> लागली भाजी निसायला, म्हणजे आता लवकर होईल आहे का नाही. श्रावणच्या हाताची आज खायची आपल्याला भाजी.
लग्न झाल्यावर तुम्ही मला काश्मीरला फिरायला घेऊन गेला होता आणि तिथून येताना आपण सफरचंदाची अख्खी पेटी घेऊन आलो होतो. आणि आल्यावर रोज तुम्ही मला सकाळ संध्याकाळ ऍपल मिल्कशेक द्यायला सांगायचं.
धर श्रावणी धर, हे धर.
आता करून आणू का ऍपल मिल्कशेक?
<laughs> धर. तिच्या वजनापेक्षा मेथीच्या वजनाच <laughs> तिला वाटायला काय असं हे काय दिसायला.
आता ती तुमच्यासाठी पेज घेऊन येईल.
पाय लागला तिच्या.
अहो, काय झालं?
तुला आवडते म्हणूनच आणली ना.
खरं मला आवडते तांदुळकाची भाजी.
आजोबा,
तुला काय होईल?
काय करताय?
तुला आवडते का तांदुळक्याची भाजी? हां,
आत्ता तर बरे होते बरे.
तुला आवडती?
नेत्रा, तू नर्स आहेस ना, बघ ना यांना काय होतंय ते. आजी, मलाच काही कळत नाही. मला बघून नेहमी असं करतात आजोबा, असं घाबरल्यासारखं करतात.
हो हो, तुला आवडती?
अहो.